राम कृष्ण हरी. चोरे नागविला न करी त्याची खंती, परी द्विजा हाती नेदी रुका. श्री तुकोबाराय म्हणतात, येऊनी नरदेहा झाकतील डोळे, बळेची आंधळे होती लोक. सज्जनो, देवानं आपल्याला किड्या मुंग्यांच्या जन्माला न घालता माणूस म्हणून का जन्माला घातलं याचा जरा विचार करा. इथं प्रत्येकाला मोठं व्हायचं आहे, प्रत्येकाला वाटतं समाजात आपल्याला मान सन्मान मिळावा, पण तिथपर्यंत नेणारा मार्ग मात्र आपल्याला कळत नाही. सत्यकर्माचरे होईल हित, वाढेल दुःख सत्याचे. अरे गरजवंतांना मदत करायची सोडून नको त्यांच्या तुंबड्या आपण का भरतोय? देव तुमच्या आमच्या चांदी सोन्याच्या नवसाला भळत नसतो, तो भळतो मंदिराच्या पायरीवर भुकेनं व्याकुळ असलेल्या जीवाला अन्न देणाऱ्यावर. म्हणून सज्जन हो, जागे व्हा. तो का म्हणे जळो धिक त्याचे जेणे, भारवाही शीन धरातळी. जय शिवराय.